गाईस, ह्या नाही का पाठ होय पायदान बनवायचा. याले खिले ठोकून सनी याले असं चौकट्टे बनवलं. गाईस, मंगानी चांगली हवा सुटली होती आणि गरमलं बी होतं आणि आता पाणी सुरू होऊन गेला. तर नमस्कार मंडळी, स्वागत तुमच्या आजच्या व्लॉगमध्ये. असून आता टाइम आला आहे दुपारचे वाजून आले आहे 2. तर गाईस, आज मी 2 वाजता व्लॉग स्टार्ट करून आलो, कारण की रात्री लाईन होती पण मोबाईल चार्जिंग लावला, पण चार्जिंग काही झाली नव्हती. त्या कारणानं सकाळीच काही व्लॉग स्टार्ट केला नाही. तर आता 2 वाजता व्लॉग स्टार्ट करून आलो. आई, यंदा भुईमुगाला लाभ नाही का बरोबर? हां, मग देशील नाही? काहीच अगर माऊली अगर पत्तापुडी केली असती का नाही, अगर 100 पुडी झाली असते का नाही, तर 100 पुड्यावर 400 रुपये ते भेटले असते आणि 200 रुपये बोनस, असे 600 रुपये भेटले असते, है ना? पण काय करता, जवळपास पाना आहेच नाही, कधी तिकडं पाना आहे नाही आणि तिकडं टेकडीवर बी नाही आहे पेट्रोल पंपकडे आणि इकडे बी नाही आहे सकमाकडे. चैन तर चैन कुठं आणाले? <laughs> दिल्लीत.
दिल्ली.
गाईस, दिल्लीमध्ये भेटणार आहे म्हणते
बरं बोलतो.
पत्तापडीची पानं, म्हणजे टेंबरूंची जी पानं राहते का नाही, त्याची पत्तापडीची पानं म्हणते, त्याची बिडी बनते गाईस.
जात तिथं पुडी राहते आणि ती पुडी टाकून देते.
गाईस, हे पहा जादू का पिटारा, बापरे. गाईस, ह्या नाही का पाठ होय पायदान बनवायचा. याले खिले ठोकून सनी याले असं चौकट्टे बनवलं आणि मग भोवताल नाही का असे खिले ठोकले आणि याला एक पायदान बनवायला नाही का 2 साड्या लागते, तर 2 साड्याचे चिनकं करावं लागते. मग याच्या भोवताल खिले ठोकल्या, पहिले असं गुपा लागते असं असं, आणि मग याच्या बाद मग असं आडवं मग खालतून दिसून आली लेअर, मग याची असं गाठ पाडून टाकायची, असं गाठ मग हरेले गाठ पाडणं पडते का असं डिझाईन डिझाईनची केस.
हम्म. गाठी पाडत जायला लागते.
अच्छा, मग किती सुंदर दिसत असं.
हम्म.
याची तकरीबन याची मतलब याची प्राईस पाहिजे नव्हती 100 रुपये, 100 रुपयात खपलं पाहिजे नव्हते, है ना?
मजबूत कसं आहे ते?
मजबूत राहते पण काही नाव त्याले. गाईस, हे वाला जे पायदान आहे का नाही, हे नाही का सुईनवालं, सुईनं बनवलं हे, ते खिले तसंवालं खिल्यानं बनते, हे वालं सुईनं बनते. टिप्प टिप्प बरसा. गाईस, मंगानी चांगली हवा सुटली होती आणि गरमलं बी होतं आणि आता पाणी सुरू होऊन गेला. आणि ह्या पाय ह्या पाण्यामध्ये नाही का मस्त एन्जॉय करून राहिला गाईस. हा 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 गाडीवर आला तिकडून सयानी आणि मला झाला तर एन्जॉय करून आला. मोबाईल गेला मापणी त्यानं आता त्याला मोबाईल आणि गण्या भाऊ इथं आहे, <laughs> तोही लपला पाण्यामध्ये. गाईस, याच्यावर पाणी पा किती मस्त जमा झालं, म्हणून किती मस्त दिसत आहे. पण इथं चप्पल ठेवल्या का नाही पुरं गंध करून टाकला. पाण्याचा मोसम पाय पुरं जमा होऊन पाणी इकडं. आणि मोसम पा किती मस्त दिसत आहे, सुहाना. आहा. किती मस्त दिसत आहे मोसम ना. तुम्ही पाणी चालू जा गाईस. डबल शी डबल शी.
पॅन्ट भरला त्यानं. शिवम, आता पाणी येऊन राहिलं, पाणी चांगला झाला थोडासा आता.
हा हा.
आणि आता पहिले परवाल्याला कसं वाटून राहिला मतलब?
पहिले मला वाटायला चांगला झाला, पराठे उपडला रे. आता काही दिवसांनी लोटा लेटर मारा.
हां.
आपलं मग मिरुक्त आला त्या सरकी डोबाले वावर तयार झाले आहे म्हणा आमचे. पहिले बारा माया बी वावर आहे. हे कोण भरवलं बे?
कन्या भाऊ आहे. तर मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये फक्त इतकंच. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये दोस्तो. आणि चॅनलला सबस्क्राईब करता, व्हिडिओच्या खालचं कमेंट जरूर करायचा दोस्तो.